नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ध्येय करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी निशा पवार. मी आता सध्या बारावीत शिकत आहे. मला या अकॅडमीमध्ये क्लास लावून दोन वर्ष झाले आहे. मला या अकॅडमीमुळे खूप साऱ्या गोष्टींचा म्हणजे खूप साऱ्या गोष्टींची बारावीमध्ये पण मदत झाली आहे. माझा बारावीचा अकॅडमीमुळे एक म्हणजे बारावीचा माझा अभ्यास करण्यामध्ये खूप सारे मला उपयोगी आल्या गोष्टी. त्यामध्ये माझा बारावीला एक नंबर आला. या अकॅडमीमध्ये खूप साऱ्या फॅसिलिटीज आहेत. जो शिक्षक स्टाफ आहे आम्हाला शिकवायला, ते ऑलरेडी सेवेमध्ये रुजू आहे, ते आम्हाला शिकवायला आहेत सध्या. आणि इथल्या म्हणजे इथं अभ्यास करायला पण काही प्रॉब्लेम नाही आणि दिवसभर पण आपण इथं अभ्यास करू शकतो. इथं दररोज न्यूजपेपर येतो, पाण्याची सुविधा, लायब्ररी बसायला, योग्य असे क्लासरूम, डिजिटल बोर्ड या सर्व काही सुविधा इथं उपलब्ध आहेत. आणि आमचे मार्गदर्शक शिक्षक ते पण खूप आम्हाला गायडन्स करणारे आहेत प्रॉपरली. तुम्हाला इथे म्हणजे ध्येय ध्येय करिअर अकॅडमी ही एक उत्तम स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्र आहे, पिंपळगावमधील सर्वात उत्तम. आणि अशी अकॅडमी इथं अजून एक पण नाही आहे. Thank you.
आणि तुझं टास्क जे असेल ते पण टाक.
टास्क टास्क.
आणि आम्हाला इथे सर दररोज आमच्याकडून काही टास्क देतात आणि ते कंप्लीट करून घेतात.
हां, टाक.
आज मी तुम्हाला त्या टास्कमधील एक छोटासा माझा अनुभव सादर करते. आम्हाला सरांनी राज्यघटनेमधील भाग पाठ करायला दिले होते, ते मी तुम्हाला आज म्हणून दाखवते. भाग एक संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र कलम एक ते चार, भाग दोन नागरिकत्व कलम पाच ते अकरा, भाग तीन मूलभूत हक्क कलम बारा ते पस्तीस, भाग चार राज्य धोरणाचे मार्गदर्शक मार्गदर्शक तत्वे कलम छत्तीस ते एकावन्न, भाग चार ए मूलभूत कर्तव्य कलम एकावन्न ए, भाग पाच केंद्र सरकार कलम ए बावन्न ते एकशे एकावन्न, भाग सहा राज्य सरकार कलम एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस, भाग सात दुसऱ्या अनुसू पहिल्या अनुसूचीतील भाग बी राज्य वगळले कलम दोनशे अडतीस वगळले, भाग आठ संघराज्य प्रदेश कलम दोनशे एकोणचाळीस ते दोनशे बेचाळीस, भाग नऊ पंचायती कलम दोनशे त्रेचाळीस ते कलम दोनशे त्रेचाळीस ओ, भाग नऊ ए नगरपालिका कलम दोनशे त्रेचाळीस पी ते कलम दोनशे त्रेचाळीस झेड जी, भाग दहा सहकारी संस्था कलम दोनशे त्रेचाळीस झेड एच ते कलम दोनशे त्रेचाळीस झेड टी, भाग अकरा अनुसूचित अनुसूचित व आदिवा भाग दहा अनुसूचित व आदिवासी क्षेत्र कलम दोनशे तीस ते दोनशे बेचाळीस दो दोनशे चौवेचाळीस ते दोनशे चौवेचाळीस ए, भाग अकरा केंद्र व राज्य
हळूहळू हळू.
संबंध.
संबंध कलम दोनशे पंचेचाळीस ते कलम दोनशे त्रेसष्ट, भाग बारा वित्त करारनामे व्यापार खटले कलम दोनशे ते चौसष्ट ते कलम तीनशे ए, भाग तेरा व्याप व्यापार वाणिज्य व भारतीय क्षेत्रातील व्यवहार कलम तीनशे एक ते.